तर लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन फॉर्म भरला जात नाही, ते जे नारी शक्ती ॲप आहे तर ते ओपनच होत नाही, एरर येतोय, OTP येत नाहीये, लॉग इन होत नाहीये, तसेच फॉर्म भरताना खूप साऱ्या अडचणी येत आहेत, फॉर्म जतन करताना व्हाईट स्क्रीन येते. तर अशा खूप साऱ्या अडचणी येथे महिलांना किंवा पुरुषांना जेही लोक आहेत जे फॉर्म भरतायत त्यांना येत आहेत. आणि तुमच्यासाठी मग हे जे प्रॉब्लेम्स आहेत तर हे एकूण 32 प्रॉब्लेम आहेत जे रिपीटेडली आम्हाला आमच्या सर्व व्हिडिओच्या कमेंट्समध्ये रिपीटेडली आलेले आहेत, तर ते मी लिहून घेतलेले आहेत आणि याच्यावरती तुमचं जे समाधान आहे, तुमच्या कमेंट्सचं, तुमच्या प्रश्नांचं उत्तर मी तुम्हाला येथे देणार आहे. आणि हे ऐकल्यानंतर तुमच्या मनातल्या सर्व प्रश्न येथे दूर होणार आहेत, सर्व शंका येथे दूर होणार आहेत. माझी लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन फॉर्म भरण्याच्या सर्व शंका आणि जे काही तुम्हाला प्रॉब्लेम्स येत आहेत तर ते प्रॉब्लेम सुद्धा तुमच्या या व्हिडिओमध्ये सॉल्व्ह होणार आहेत. परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणजे खूप मोठे प्रॉब्लेम्स आहेत किंवा खूप साऱ्या प्रश्न कमेंट्स आहेत तर त्यांचं उत्तर मी तुम्हाला इथे देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ खूप मोठा होऊ शकतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुमचा जो प्रश्न आहे किंवा तुमच्या मनात जी शंका आहे तर या व्हिडिओमध्ये कुठेतरी लपलेली असेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनमध्ये क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करून द्या, कारण असेच महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला यापुढे पाहायला मिळत राहणार आहेत. मी अविनाश तिरमले, काही टाइमपास न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात मोठा जो प्रॉब्लेम आहे ॲपचा तो म्हणजे नारी शक्ती ॲपचा, तो म्हणजे हे ॲप प्रॉपरली काम करत नाही, फॉर्म भरताना खूप साऱ्या अडचणी येत आहेत. तर सर्वात महत्त्वाचा पहिला प्रश्न म्हणजे आणि त्याचं उत्तर म्हणजे ॲप काम करत नाहीये, बरोबर नाही. खूप जण तर कमेंट्स टाकतायत की हे फेक ॲप आहे, बरोबर चालत नाही, कामच होत नाही, फॉर्म भरला जात नाही. तर फॉर्म भरला जातोय. मी आतापर्यंत 17 ते 18 फॉर्म आमच्या गावातील महिलांचे भरलेले आहेत आणि ते पण सुरळीतपणे. परंतु केव्हा, तर हे फॉर्म तुम्ही रात्री 12:30 नंतर भरा किंवा पहाटे 5 वाजेच्या आधी भरा, तर तुम्हाला या ॲपमध्ये कोणत्याही प्रकारची येथे अडचण येणार नाही. परंतु फॉर्म भरत असताना कधीही तुम्हाला आधी प्ले स्टोअरवरती जायचंय, तिथे नारी शक्ती सर्च करायचंय आणि तिथे ॲपला अपडेट वगैरे आलेली आहे का ते चेक करायचंय. जर अपडेट आलेली असेल त्याला अपडेट करा आणि अपडेट आलेली नसेल तर प्ले स्टोअर मधूनच त्याला ओपन करा आणि काही प्रॉब्लेम येत असेल तर त्याला अनइन्स्टॉल करा, परत इन्स्टॉल करा आणि मग फॉर्म भरायला तुम्ही सुरुवात करायची आहे. आणि आता आपण तुमचे जे प्रश्न आहेत, मी एकूण 32 33 प्रश्न आणि त्यांचे उत्तर तुम्हाला इथे आता देणार आहे. तर ॲप ओपन होत नाहीये, काम करत नाहीये आणि या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला दिलेलं आहे. रात्री 12 वाजेनंतर फॉर्म भरा किंवा पहाटे 5 वाजेच्या आत भरा. OTP येत नाहीये, हा याचं पण सोल्युशन तेच आहे, ॲपवरती लोड आहे त्यामुळे येत नाही. लॉग इन होत नाहीये, याचं पण सोल्युशन तेच आहे, रात्री 12 वाजेनंतर किंवा पहाटे 5 वाजेच्या आत भरा. त्यानंतर आता एका ॲपमधून तुम्ही किती फॉर्म भरू शकता, तर एका ॲपमधून तुम्ही पूर्ण तुमच्या कुटुंबाचे फॉर्म भरू शकता, तुमच्या गावाचे फॉर्म भरू शकता, कारण GR मध्ये दिलेल्या माहितीनुसार येथे कोणत्याही प्रकारची अट देण्यात आलेली नाही की एका ॲपमधून किती फॉर्म तुम्ही भरू शकता, लक्षात ठेवा. परंतु जेव्हा तुम्ही फॉर्म भरणार आहात तेव्हा जो मोबाईल नंबर वापरणार आहात तो मोबाईल नंबर हा त्या अर्जदार महिलेचा असणं गरजेचं आहे.
त्यानंतर फॉर्म भरताना एरर येतोय, हा हे आपण कमेंट्स ज्या रिपीटेडली कमेंट्स आहेत तर त्या मी घेतलेल्या आहेत. तर याचं पण सोल्युशन तेच आहे, तुम्ही रात्री 12 नंतर फॉर्म भरा. त्यानंतर फॉर्मची माहिती जतन करत असताना त्याच्यावर जेव्हा आपण क्लिक करतो तो पांढरी स्क्रीन येत आहे. तर ॲपवरती लोड असल्यामुळे तो डाटा सबमिट होत नाही, सर्व्हर डाऊन होत आहे आणि त्यामुळे हा प्रॉब्लेम येतोय. तर याचं पण सोल्युशन तेच आहे, तुम्ही रात्री 12 नंतर फॉर्म भरा. फॉर्म ऑनलाईन भरल्यानंतर तो अंगणवाडीमध्ये जमा करायचा आहे का? आणि काहींचा अजून असा प्रश्न आहे, फॉर्म ऑनलाईन भरल्यानंतर तो ऑफलाईन पद्धतीने पण भरायचा आहे का? तर येथे उत्तर नाहीये. तुम्हाला फक्त तुम्ही जर का ऑनलाईन फॉर्म भरला तर तुम्हाला फॉर्म कुठेही जमा करायला जाण्याची गरज नाहीये. परंतु जर का तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरता येत नसेल तर तुम्ही अंगणवाडी मार्फत ऑफलाईन फॉर्म जमा करून ऑनलाईन भरून घेऊ शकता. लक्षात ठेवा काय भाषा बोलतोय मी, ऑफलाईन फॉर्म त्यांच्याकडे जमा करून ऑनलाईन फॉर्म तुम्हाला भरून घ्यायचा आहे. म्हणजे तुम्ही एक लेखी फॉर्म देणार आहात, अंगणवाडीमधून फॉर्म कसा भरायचा तो व्हिडिओ आधीच आपला आलेला आहे, त्याच्यात दिलेली मी माहिती की ऑफलाईन फॉर्म तुम्हाला लेखी स्वरूपात त्यांना तुमची माहिती द्यायची आहे आणि त्या फॉर्म मधून ती माहिती पाहून ते ऑनलाईन फॉर्म भरणार आहेत. म्हणजे फॉर्म हा ऑनलाईनच भरायचा आहे, परंतु तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अंगणवाडीकडे जमा करायचा आहे. म्हणून कुठे एकाच ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. एकतर तुम्ही स्वतः भरा, स्वतः भरता येत नसेल, तुम्हाला काही अडचण येत असेल तर तुम्ही अंगणवाडी सेविकेकडून, मदतनीसकडून, ते ग्रामसेवककडून, ग्रामपंचायतकडून फ्रीमध्ये मोफत हा फॉर्म भरून घेऊ शकता. त्यानंतर आता हमीपत्र कुठे मिळेल आणि ते कसं भरावं, तर हमीपत्राची डाउनलोड करण्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देणार आहे. तसेच हमीपत्र कसं भरायचं त्याचा पण व्हिडिओ आपण आधीच टाकलेला आहे, तो पाहून घ्यायचा आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती जाऊन. त्यानंतर फॉर्म भरला गेलेला आहे परंतु तो पेंडिंग दाखवतोय. तो हा सर्वात मोठा आणि सर्वात जास्त विचारला गेलेला प्रश्न आहे. फॉर्म शेवटी सबमिट होतो, परंतु जेव्हा आपण स्टेटस चेक करतो तेव्हा माझी लाडकी बहिणी योजना आणि खाली पेंडिंग दाखवलं जातं. याचा अर्थ काय, तुमचा फॉर्म सबमिट झाला नाही का मग? तर तुमचा फॉर्म येथे सबमिट झालेला आहे, परंतु त्याचं व्हेरिफिकेशन बाकी आहे. लक्षात ठेवा काय बोलतोय, व्हेरिफिकेशन बाकी, त्याचं व्हेरिफिकेशन होईल, कागदपत्रे पडताळणी होईल, तुमचा फॉर्म चुकीचा भरलाय की बरोबर भरलाय ते चेक केलं जाईल, त्यानंतर तुमचा फॉर्म अप्रूव्ह होईल किंवा एक्सेप्ट होईल. आणि हे स्टेटस कधी अपडेट होईल याबद्दल पण प्रश्न विचारले जात आहेत. तर जेव्हा हे फॉर्म भरून जातील आणि त्यानंतर ते फॉर्म चेक करायला सुरुवात करतील आणि मग ते तुमचे फॉर्म ॲक्सेप्ट वगैरे करतील आणि जेव्हा फॉर्म ॲक्सेप्ट व्हायला सुरुवात होईल तेव्हा सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमाने कळवणारच आहे. आणि जे पेंडिंग दाखवतोय याचा अर्थ तुमच्या फॉर्मला कोणत्याही प्रकारचा धक्का नाहीये, लक्षात ठेवा, घाबरून जाऊ नका. तुमचा फॉर्म इथे सक्सेसफुली सबमिट झालेला आहे, फक्त आता व्हेरिफिकेशनच्या स्टेजला तो आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर आता जॉईंट अकाउंट चालेल का, तर जॉईंट अकाउंट इथे चालणार नाही, कारण येथे डीबीटी द्वारे पैसे ट्रान्सफर केले जाणार आहेत, म्हणजेच आधार कार्डद्वारे पैसे ट्रान्सफर केले जाणार आहेत. आणि जॉईंट अकाउंटला दोन नावं दिलेली असतात आणि दोघी व्यक्तींचे आधार कार्ड लिंक असतात, तर येथे तुम्हाला पैसे जमा होत असताना इथे प्रॉब्लेम येत असतो, त्यामुळे तुम्हाला इथे जॉईंट अकाउंट द्यायचं नाहीये. तुम्ही पोस्टाचा अकाउंट ओपन करा, फक्त 200 रुपये किंवा 100 रुपये लागतील, आणि तुमचं फक्त एका तासात अकाउंट ओपन होत आहे. पोस्ट पेमेंट बँकचं अकाउंट तुम्हाला ओपन करायचं आहे, लक्षात ठेवा, पोस्ट पेमेंट बँकचं. त्यानंतर येथे जनधन खाते चालेल का? तर जनधन खाते सुद्धा येथे चालणार नाही. तर आता फॉर्म मराठीत भरला तर चालेल का? तर फॉर्म तुम्ही मराठीत भरायचा नाही, भरला तर चालणार आहे परंतु भरायचा नाही, कारण तुमचे जी बँकिंग डिटेल आहे तर ती इंग्रजीमध्ये राहणार आहे आणि जर ती इंग्रजीमध्ये राहील आणि तुम्ही फॉर्म मराठीत भरणार आहात आणि ती डिटेल पण मराठीत भरली तर तुमच्या खात्यात पैसे जमा व्हायला इथे अडचण येईल. त्यामुळे मराठीत फॉर्म भरायचा नाही, इंग्रजीमध्ये भरायचा आहे. त्यानंतर जिल्हा या पर्यायावरती क्लिक होत नाही, परंतु आता कालच्या आलेल्या अपडेट नंतर जिल्हा तालुका जेव्हा आपण फॉर्म भरायला सुरुवात करतो तेव्हाच तो लोड होऊन जातो, परंतु तरीही क्लिक होत नसेल तर येथे समजायचं ॲपवरती लोड आहे, तुम्ही रात्री फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर अर्जदाराचे नाव इथे चुकलेलं आहे, अर्जदाराचे नाव चुकलं आहे, जन्मतारीख चुकली आहे, कोणतीही डिटेल चुकलेली आहे, येथे तुम्ही काहीच करू शकत नाही. फॉर्म अजून एडिट करण्याचा पर्याय आलेला नाही आणि पुढे जर का आला तर व्हिडिओच्या माध्यमाने तुम्हाला कळवण्यात येणार आहे. त्यानंतर वयाची अट 65 वर्षे आहे पण तरीही फॉर्म घेत नाही, किंवा वयाची अट 21 वर्षे आहे परंतु तरीही फॉर्म घेत नाही, तर येथे लक्षात ठेवा ॲपला अपडेट आलेले आहे, सर्व डिटेल आता ते घेत आहेत, परंतु 21 वर्ष जर रनिंग असेल याचा अर्थ 20 वर्ष 6 महिने, 20 वर्ष 7 महिने, 8 महिने याचा अर्थ 21 वर्ष पूर्ण होत नाही. 21 वर्ष 2 महिने 3 महिने असं वय असेल तर तुम्ही अर्ज करू शकता आणि 65 वर्ष 2 महिने 3 महिने असं असेल तर ते फॉर्म घेत नाही. परंतु तुम्हाला काय वाटेल 65 वर्ष अजून चालू आहे तर येथे अशा परिस्थितीत फॉर्म घेत नाही. जर का तुमचं येथे 64 वर्ष 6 महिने, 64 वर्ष 8 महिने असे काही असेल तर फॉर्म घेणारे हे ॲप लक्षात ठेवा. त्यानंतर येथे रेशन कार्ड दोघी साईड पेज एका पेजवर कसे आणावे, रेशन कार्डच्या तुम्हाला दोघी साईड स्कॅन करून त्या एका पेजवर मर्ज करून मग अपलोड करायचे आहेत. तर ते डॉक्युमेंट्स कसं स्कॅन करायचं त्याचा जो आपला व्हिडिओ आहे त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये दोघी पेज मर्ज करण्याची लिंक मी दिलेली आहे, तिथून तुम्ही ते काम करू शकता. तो व्हिडिओ आधीच टाकण्यात आलेला आहे, परंतु तुम्ही जर सांगाल की रेशन कार्ड, आधार कार्ड किंवा मतदान कार्ड दोघी बाजू स्कॅन करून एका पेजवर कसे आणायचे याचा सेपरेट व्हिडिओ बनवा म्हणून तुम्ही जर कमेंट केल्या जास्तीत जास्त तर मी तुमच्यासाठी व्हिडिओ नक्की घेऊन येऊ. त्यानंतर आता बँक अकाउंट नंबर वडिलांचा, आईचा, पतीचा किंवा भावाचा कोणाचा तरी दिले तर चालेल का? तर मित्रांनो नाही, येथे आधार कार्डद्वारे पैसे जाणार आहेत, म्हणजे आधार कार्डला जे बँक खाते लिंक असेल त्याला त्याच्यात पैसे जाणार आहेत, त्यामुळे येथे तुम्ही दुसरा कोणाचाही बँक अकाउंट नंबर देऊ शकत नाही, अर्जदार महिलेचाच बँक खाते नंबर येथे द्यायचा आहे. त्यानंतर narishakti ॲपला नवीन अपडेट आलेले आहेत आणि आम्ही आधीच फॉर्म भरलेला आहे, मग आता आम्हाला नवीन फॉर्म भरावा लागेल का? तर येथे तुम्ही जो आधी फॉर्म भरलेला आहे तोच चालणार आहे, नवीन फॉर्म भरण्याची तुम्हाला गरज नाही आणि तुमच्या फॉर्मला कोणत्याही प्रकारचा येथे धक्का जाणार नाही. आता नवीन हमीपत्र आले आहे, आता आधी जे हमीपत्र दिलं होतं तर ते त्याचं काय, म्हणजेच आता नवीन शासन निर्णयानुसार नवीन हमीपत्र आलेलं आहे, त्याच्यात काही अपडेट केल्या गेलेलं आहे आणि आधी फॉर्म सुरुवातीला जे हमीपत्र आलेलं होतं ते वेगळं होतं, तर आता काय करायचं? तर येथे सुद्धा तुम्हाला घाबरून जाण्याची गरज नाही, ते हमीपत्र तुमचं आधीच चालणार आहे, येथे टेन्शन घेऊ नका. रेशन कार्डमध्ये नाव नाही तर आता काय करायचं? तर फॉर्म भरताना लक्षात ठेवा, रेशन कार्डमध्ये तुमचं नाव असणं गरजेचं आहे, अर्जदार महिलेचं नाव असायलाच पाहिजे.
आणि नसेल तर मग काय करायचं, तर टाकून घ्यायचं आहे. 31 ऑगस्ट पर्यंत मुदत आहे, 15-20 दिवस लागतात रेशन कार्डमध्ये नाव टाकण्यासाठी. आणि रेशन कार्डमध्ये नाव कसं टाकायचं याचा आधीच व्हिडिओ टाकलेला आहे, परंतु सकाळी मी एक सेपरेट व्हिडिओ याच्यावरती तुमच्यासाठी घेऊन येणार आहे की ही प्रोसेस पूर्ण काय असणार आहे. तसेच अर्जदार महिलेचा लाईव्ह फोटो काढल्यानंतर तिथे वरती रेड क्रॉस येतोय, तर हा सुद्धा प्रॉब्लेम काही जण सांगताय, तर तो प्रॉब्लेम नाही, तो रेड क्रॉस याच्यासाठी आहे की तुम्हाला जर वाटत असेल की जो आपण फोटो काढलेला आहे तो बरोबर नाही, परत एकदा फोटो घ्यायचा आहे, त्यामुळे ते रेड क्रॉस आहे त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तो फोटो तुम्ही डिलीट करू शकता आणि परत एकदा नवीन चांगला फोटो तिथे कॅप्चर करू शकता. तसेच आता एक लेटेस्ट आणि नवीन प्रॉब्लेम आहे कालची अपडेट आल्यानंतर, तो म्हणजे जेव्हा आपण माहिती जतन करा या पर्यायावर क्लिक केल्यानंतर फॉर्मचा आपल्याला जेव्हा प्रिव्ह्यू दिसतो तेव्हा इथे image not supported on this device जेथे आपलं कागदपत्र दिसतं अपलोड केलेलं तिथे एका साईडला दिसतं. तर याचा अर्थ हा एरर नाही आहे, तर तो तुमच्या डिव्हाइसचा प्रॉब्लेम आहे का ते ॲप तुमच्या डिव्हाइसला प्रॉपर सपोर्ट करत नाहीये, तुमच्या EYला प्रॉपर सपोर्ट करत नाही, त्यामुळे ते डॉक्युमेंट तुम्हाला तिथे दिसत नाही. परंतु ते डॉक्युमेंट अपलोड झालेलं आहे कारण तिथे इमेज दिसतंय, साईज दिसते, त्यामुळे जिथे तुम्ही डॉक्युमेंट अपलोड केलेलं नाही तिथे दिसतं की नो डॉक्युमेंट, समजलं का? तर लक्षात ठेवा, तर हा एरर वगैरे काहीच नाही. तर लग्न झालंय परंतु तरी आधार कार्डवरती अजून वडिलांचंच नाव आहे, पतीचं नाव नाही, तर काय करायचं? तर तुम्हाला आधार कार्ड अपडेट करून घ्यायचं आहे. यासाठी तुमच्या लग्नाचं मॅरेज सर्टिफिकेट काढून घ्यायचं आहे आणि ते आधार कार्ड सेंटरवर घेऊन जाऊन तुमचं आधार कार्ड अपडेट करून घ्यायचं आहे. 10-15 दिवस लागतील आणि तुमचं काम हे सुद्धा होऊन जाणार आहे. तसेच मॅरेज सर्टिफिकेट कसं काढायचं याचा पण व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवरती आधीपासून आहे. त्यानंतर पुरावा 15 वर्ष जुना आहे कसे ओळखायचे, तर याचा पण मी एक सेपरेट व्हिडिओ घेऊन येणार आहे डिटेल माहितीचा. परंतु तरी तुम्हाला सांगतो की 15 वर्ष जुना हा पुरावा आहे कसं ओळखायचं, तर रेशन कार्ड, मतदान कार्ड, त्यानंतर शाळा सोडल्याचा दाखला, जन्म दाखला, याच्यावरती तो दाखला दिल्याची तारीख दिलेली असते आणि त्याच्यावरून तुम्ही ओळखू शकता की हे डॉक्युमेंट किती वर्ष जुना आहे, ह्या तारखा कुठं असतात, काय असतात, याचा मी डिटेल व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येऊ. त्यानंतर फॉर्म भरताना चुकला आहे, नंबर चुकला आहे, मोबाईल नंबर चुकला आहे, माहिती चुकली आहे, कागदपत्रे चुकीचे अपलोड केले गेलेले आहेत, तसेच काही माहिती अजून नाव वगैरे चुकलं आहे, अकाउंट नंबर चुकला आहे, तर मग काय करायचं? तर अशा परिस्थितीत अजूनपर्यंत फॉर्म एडिट करण्याचा पर्याय देण्यात आलेला नाहीये आणि जेव्हाही काही ॲपला अपडेट वगैरे आली त्याबद्दलची तर मी व्हिडिओच्या माध्यमाने तुम्हाला नक्की कळवणार. त्यानंतर फॉर्म ऑनलाईन भरल्यानंतर ऑफलाईन भरायचा का याच्या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला आधी दिलेलं आहे. त्यानंतर लाईव्ह फोटो काढतो तेव्हा ॲपमधून एक्झिट होतो, तर हा प्रॉब्लेम खूप जणांना येतोय, खूप साऱ्या कमेंट्स आलेले आहेत की लाईव्ह फोटो काढतो तेव्हा ॲप एक्झिट का करतं. तर याचा एकमेव प्रॉब्लेम आहे, तो प्रॉब्लेम ॲपचा नाही आहे, तो प्रॉब्लेम तुमच्या मोबाईलचा आहे. तुमच्या मोबाईलमध्ये स्टोरेज कमी आहे, तुमच्या मोबाईलची रॅम कमी आहे, त्यामुळे जेव्हा तो एक कॅमेरा लोड करतं तेव्हा तुमच्या रॅम कमी असल्यामुळे ते प्रोसेस होऊ देत नाही आणि ते एक्झिट मारतं आणि तुमची जी भरलेली माहिती तर ती इथे क्लिअर होत असते. आणि अशीच परिस्थिती केव्हा होते, जेव्हा तुम्ही डॉक्युमेंट अपलोड करता, जेव्हा गॅलरी ॲक्सेस करता तेव्हा सुद्धा हाच प्रॉब्लेम येतो. हा प्रॉब्लेम तुमच्या मोबाईलच्या स्टोरेजचा आहे आणि रॅमचा आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर अजून काही जण विचारताय की ऑनलाईन फॉर्म भरण्याच्या दोन पद्धती कोणत्या, तर ऑनलाईन फॉर्म भरण्याच्या दोन पद्धती, पहिली पद्धत ऑनलाईन फॉर्म तुम्ही स्वतः भरू शकता, दुसरी पद्धत ऑफलाईन पद्धतीने अंगणवाडीत जमा करून ऑनलाईन फॉर्म भरून घेऊ शकता. या दोन पद्धती आहेत. त्यानंतर कागदपत्रे अपलोड करताना भरलेली माहिती क्लिअर होते, तर याचं पण मी तुम्हाला आधीच सांगितलं. फॉर्म फायनल सबमिट करताना OTP येत नाही, तर हा ॲपचा प्रॉब्लेम आहे, ॲपवरती लोड असल्यामुळे होतं. तुम्ही रात्री फॉर्म भरा, काही प्रॉब्लेम येणार नाही. आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की सेल्फ डिक्लेरेशन तुम्ही करू शकता. जर तुमच्याकडे उत्पन्न दाखला नसेल, रेशन कार्ड पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड नसेल, तर हे सेल्फ डिक्लेरेशन सर्टिफिकेट कसं आहे, कुठे मिळेल, काय आहे याची माहिती आताच मी थोड्या वेळापूर्वी व्हिडिओ टाकलेला आहे, तो व्हिडिओ पहा. त्याच्यात तुम्हाला सेल्फ डिक्लेरेशन कसं भरायचं, कुठून डाउनलोड करायचं संपूर्ण माहिती दिलेली आहे. त्यानंतर आधार कार्डला बँक खाते लिंक आहे की नाही हे कसं चेक करायचं आणि जर लिंक नसेल तर ते कसं लिंक करायचं, तर याचा व्हिडिओ आधीच आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकण्यात आलेला आहे. तुम्ही आधार कार्ड नंबरचा वापर करून ते चेक करू शकता, व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, 3-4 दिवसापूर्वीच टाकलेला आहे. फॉर्म चुकला असेल तर नवीन फॉर्म भरला तर चालेल का, एकापेक्षा जास्त फॉर्म भरले तर चालेल का? तर तुमचा नवीन फॉर्म भरलाच जाणार नाही, कारण तुमची सेम डिटेल असेल आणि जेव्हा तुम्ही सारखीच डिटेल दुसऱ्या फॉर्ममध्ये टाकणार आहे तेव्हा तो फॉर्म सबमिटच होणार नाही. आणि तुम्ही जर का प्रयत्नच केला आणि फॉर्म सबमिटच झाला तर तुमचा फॉर्म येथे रिजेक्ट होऊ शकतो, लक्षात ठेवा. तर हे होते तुमचे सर्व प्रश्न आणि त्या सर्व प्रश्नांची उत्तर. अजून काही राहिले असतील तर मला कमेंटच्या माध्यमाने तुम्ही कळवा. मी परत 2-3 दिवसानंतर संपूर्ण कमेंट्सचा, तुमच्या प्रश्नांचा एक संच बनवू आणि असा एक तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येऊ. तर व्हिडिओ खूप मोठा झाला असेल, तुम्ही आतापर्यंत पाहिला असेल तर तुमचे सर्वांचे धन्यवाद आणि तुम्हाला सर्वांना या प्रश्नांची उत्तरं सरळ आणि सोप्या भाषेत मी दिली आहेत असं मला वाटतं. व्हिडिओ महत्त्वाचा असल्यामुळे पुढे नक्की शेअर करा, आवडला असेल तर लाईक करा, काही शंका असतील तर कमेंट्स करा. मी अविनाश तिरमले, पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.